नमस्कार यम्मी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्र आपले स्वागत आहे आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी सध्या महाराष्ट्रात प्रीपेड मीटर बसविण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे त्यामुळे हजारो मीटर रीडिंग घेणाऱ्या रोजगाराच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येणार आहे त्यासाठी प्रीपेड मीटरच्या विरोधात व कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घ्यावे यासाठी कंत्राटी कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने निवेदन देण्यात आले वीज कामगारांना विश्वासात न घेता कंपनी व्यवस्थापनाने परस्पर निर्णय घेतल्याने मीटर रीडिंग घेणारे मीटर रीडर्स वीज बिल प्रणाली सांभाळणारे बिलिंग विभागातील सर्व कर्मचारी विजेची देयके देणारे बिलाचे वाटप करणारे वीज बिल वसूल करणारे अशा हजारो कामगार कायमस्वरूपी बेरोजगार होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामुळे वीज वितरण कंपनीने सर्व कर्मचाऱ्यांना सामावून घ्यावे या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष रमेश जांगडे एम एस डी सी एल मीटर रीडर कंत्राटी कामगार महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष नंदू आकोटकर व सर्व मीटर रीडर उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट एम न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र दिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे आज या सरकारच्या धोरणामुळे विद्युत मीटर रेडर यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे आम्ही पंधरा ते वीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि स्मार्ट मीटर लावणे हा सरकारने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाच्या ह्याच्यात आम्हाला आमच्या रोजगारा उपासमारीची वेळ आणून आम्हाला बेरोजगार करून या सरकारचा आम्ही निषेध करतो सरकार म्हणतं की आम्ही रोजगार देऊ पण आम्हाला या सरकारने बेरोजगार करण्याची वेळ या सरकारमुळे आलेली आहे जर या सरकारने यांच्याबद्दल काहीच निर्णय घेतलेला नाही तर आम्ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये यांना यांची जागा दाखवल्याशिवाय शांत बसू नाही